आणि Baramati लोकसभा मतदारसंघात महायुतीची डोकेदुखी वाढतीये आणि याचं कारण म्हणजे पुरंदरचे माजी आमदार Vijay Shivtare यांनी आपण Baramati तून निवडणूक लढणार असं जाहीर केलंय. एबीपी माझाशी त्यांनी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे. त्यामुळे आतापर्यंत दुहेरी असलेली Baramati ची निवडणूक आता तिहेरी होतीये की काय असा सवाल उपस्थित झालाय. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शिवतारे यांनी अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. अजित पवारांनी आतापर्यंत शेतकऱ्यांची चार हजार एकर जमीन खाल्ली असा आरोप शिवतारेंनी केलाय.
अ, का तुम्ही हे आव्हान केलं एवढं मोठं की दोन्ही पवारांना थेट पाडून टाका?
एक लक्षात घ्या, पवार हे नाव आहे. बेसिकली गेले पन्नास वर्ष Baramati तून निवडून येऊन महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर देशभरामध्ये लोकांना वेठीस धरण्याचं काम या कुटुंबाने केलंय. म्हणून या प्रवृत्तीच्या विरोधात मी आहे. नाव कोणाचं हे महत्वाचं नाही. दुसरं आणखी महत्वाची गोष्ट की Baramati लोकसभा मतदारसंघ हा देशातील ज्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहे त्यातला एक मतदारसंघ आहे. तो कोणाच्या नावावर सातबारा लिहिलेला नाही एका व्यक्तीच्या किंवा कुटुंबाच्या. त्यामुळे लोकशाहीमध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे, लोकशाहीमध्ये अनेक लोकांना संधी मिळाली पाहिजे, तर त्याच्यातून चांगलं काम होईल. सरंजामशाही पद्धतीने अशा पद्धतीने एकाच कुटुंबाकडे पन्नास पन्नास वर्ष एखादं प्रतिनिधित्व असेल तर तो लोकशाहीचा जो गाभाचा आहे त्याला छेद देणार आहे. आणि म्हणून अशी सुभेदारी अशा प्रकारचे हे होऊ नयेत आणि लोकांना वेठीस धरलं जाऊ नये याच्यासाठीचा हा सगळा प्रयत्न. दुसरी आणखी एक अतिशय महत्वाची गोष्ट ही आहे की पवार वर्सेस पवार, सुनेत्राताई वर्सेस सुप्रियाताई, हेच काय, आज लोक जवळजवळ पाच लाख ऐंशी हजार मतं या लोकसभा मतदारसंघात पूर्ण पवार विरोधी आहेत, अँटी पवार. आता त्यांना काय, दोन्ही पवारच आहेत, हा किंवा हा, ते संभ्रमात पडलेत, आम्हाला दोघेही नको आहेत, आम्ही त्या दोघांच्या विरोधात आहेत, मग मतदान कोणाला करायचं? हा जेव्हा हा जेव्हा अंडरकरंट माझ्या लक्षात आला त्यावेळेस मी म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जो मतदानाचा हक्क आणि सरकार निवडण्याचा, योग्य प्रतिनिधी निवडण्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराची अंमलबजावणी करण्यासाठी संधी तर पाहिजे.
परंतु तुम्ही अ, असंही म्हटलात काल, जे त्यात आहे की पुरंदरांच्या स्वाभिमानाला धक्का लागलेला आहे. अजित मग अजित पवारांनी तिथं येऊन माफी मागावी?
चाललंय ना. एक लक्षात घ्या, अजित पवारांनी खोटी नाठी गोष्टी, मी मी खूप आजारी होतो, माझी किडन्या फेल झाल्या होत्या, माझं हार्ट अकरा टक्के काम करत होतं, मी ॲम्ब्युलन्समधून, कार्डियाक ॲम्ब्युलन्समधून प्रचार करत होतो. तेवीस दिवस मी लिलावतीमध्ये होतं. एवढं असताना सुद्धा अजित पवारांनी प्रचाराची एकदम खालची पातळी, हीन पातळी हीन पातळी गाठली आणि त्याच पालखी तळावर अजित पवार बोलले होते की तुम्हाला जर जमत नसेल कशाला निवडणूक लढता आणि मरणारच आत्मा एवढं सगळं हे असेल तर. अशा प्रकारची पात खालच्या, मी त्यांच्या मुलाच्या विरुद्ध प्रचार केला पार्थच्या, पण मी पातळी नाही कुठे सोडली. मी माझ्या पक्षाची मतं मांडली, माझा पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी. पण ज्या पद्धतीने अजित पवार वागतात, आता सुद्धा त्या कोल्हेना बोलले बघतो मी आता तू कसा निवडून येतो ते. हे जे काय हा जो काय माज आहे ना, हा पैशांचा माज आहे, हा लूटचा माज आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की अशा प्रवृत्ती वाढल्या सुद्धा नाही पाहिजेत. अजित पवारांनी चार हजार एकर जमीन तेरा कारखान्यांची मिळून खाल्ली आहे शेतकऱ्यांची. ज्या शेतकऱ्यांनी कोऑपरेटिव्ह सहकारी साखर साखर का कोणी पाच एकर, कोणी दोन एकर, कोणी दहा एकर जमिनी दिलेल्या, प्रत्येक कारखान्याच्या तीनशे तीनशे एकर जमिनी जमिनी खाऊन टाकल्या. आणि त्या खाल्ल्या म्हणजे काय, ऑक्शनमध्ये दहा आणि वीस कोटीमध्ये स्वतःच चेअरमन राज्य बँकेला आणि ऑक्शन मॅनेज करून ऑक्शन घेतले आणि दोन दोनशे चार चारशे कोटीचे असेट असणारे कारखाने वीस कोटी आणि पंचवीस कोटीत ऑक्शनमध्ये घेतले आणि आज ते दहा दहा हजार कोटीचे झाले.
नाजिमुल्ला, ABP Maza, Pimpri Chinchwad.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.